दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा
ये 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 ये.
थांबा वंस, आज मी तुम्हाला पकडल्या बिगर राहणारच
दिगंबरा श्रीपादवल्लभ
काय मेल्या.
नाही. थांबा, रोज मला असं करता का?
दिगंबरा
थांबा
अगो बाई,
श्रीपाद.
थांबा.
अगं ए घोडे, अ काय लहान आहात का पळापळी करायला? हे काम धंदे नाही तर काही नाही. ए तुला काही काम नाही का? का दात काढती उगीच? चल काम करात.
आलेच मी.
मामांजी दूध घ्या. अ, सासूबाई तुम्हासनी आणू का दूध मी?
हा दूध नगो बाई.
सोन्यासारखी सून भेटली, तिच्याकडून सेवा करून घ्या की.
हा वय
महादेवराव, ऐकलं का त्या गायकवाडांच्या हिशोबाचं पाहिलं का?
हा काय? हा काय? हा देतो म्हणले तर.
माले सुधरबाई आहे तुझ्या नवऱ्याला, एकदम तुकारामाचा अवतार, भोळा साम. कोणीशी इल्लस तोंड करून काही सांगितलं की यो गडी पागळलाच.
तसं थोडीच आहे मामांजी. हे तालुक्याच्या गावाला जातात तवा मी भी उलीस तोंड करून कितीदा सांगते, येताना मला एखादं लुगडं आणा म्हणून. तवा नाही हे पाघळत.
हे काय काय काय
हे तुमच्या नवरा बायकोचा तंटा तुमचा तुम्ही सोडवा बघा.
तर उगाच.
अ, भाकरी शेतावरच खाणार ना?
होय तर, म्हणजे आधी रतीब टाकणार आणि मग थेट बांधावर जाणार.
मी भाकरी घेऊन आलेच.
अगं थांब की, ए कुंदीला जाऊ दे की. ए कुंदी जा चल. अगं ए अरे
माद्या, अरे मेल्या सारखा बायकोच्या माग पुढं हिंडतोस. अरे बहिणीसाठी एखादा चांगला पोरगा बघ की.
हा बघू बघू.
हं, अन समधी भाकर खावा बरं, नाहीतर माझ्यासाठी परत आणताल.
ए वहिनी, माझी येणी बांध ना.
हा वहिनी पिगर पान आलं ना वय ग तुझं. सासरी गेल्यावर वहिनी येणार आहे का लाड करायला?
असू द्या हो, हक्कच आहे तिचा माझ्यावर. अ.
गप, उग दात काढू नकस.
मग मी माझ्या वहिनीला घेऊन सासरी जाईन, नाही तर मग नवऱ्याला घेऊन इथं येऊन राहीन. <laughs>
अगं येडे, अगं मुलगी सासरी गेली ना की ती माहेरी येते ती फकस्त पहिल्या बाळंतपणाला. कुंदे, मला बी नातवंडाचं तोंड बघायचंय ग. तू तरी माझी इच्छा पुरी कर.
माद्याकडून माझी काही ही आस पुरी होईना. मरे पत्तूर, माद्याच्याकडून त्याच्या पोराचं तोंड पाहायला मिळेल का नाही काही सांगता येईना.
चला काशीबाई, शेतावर जायला हवं.
चला, उठल्यापासून कष्ट काय चुकलेत का आपले? वा तुम्ही मोर, आलेच मी.
चला.
ये रे बाबा ये. मालो शंकर्या ते पोत ठेव तिकडं. मालो ए मालो, अगं आहेस का घरात?
अगं बाई खोमने मामा,
हा आ, बरं वाटलं बघ. माले अगं वानवळा आणलाय.
शेतकऱ्याच्या घरीच वानवला आणला होय.
अग कौतिक असत या. हा आता माझ्याकडे काय वावर कमी आहे वय, पर मामाकडनं वानवळा आणला की पोरं कशी अगदी पाखरागत तुटून पडतात बघ. <laughs>
आमच्या घरात कोण हाय तुटून पडायला?
घेतला का लावून मनाला? मला मला तुम्हा लोकांचं हेच आवडत नाही बघ.
बर खोमने मामा, नाश्त्याला काय घेणार? भाकरी संग? अव मी वांग्याचं भरीत केलं हाय, शेंगदाण्याची चटणी केली हाय.
अगं अगं होय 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 होय, अगं म्या घरनं मॉप खाऊन आलोय, मला काही बी नग बघ. <laughs> पोरी अगं खरं तर म्या तुझ्या सासऱ्याचा मैतर, पर सख्या मामा परीस जीव लावलास बघ मला. एकदा का तुझी कूस उजवली ना की आम्हाला लई आनंद होईल बघ.
सगळ्यासनी तेच हवंय, पर म्या नाही देऊ शकत.
पोरी आज एक आड्याची बात तुला सांगतो. अगं पोरं होणं ही गोष्ट माणसाच्या अधीन नाही, आणि त्याच्यासाठी रडारड करण्यात बी काही उपयोग नाही. पोरी अगं दुसऱ्या कोणाकडं बी नाही अशी एक गोष्ट तुझ्याकडं आहे. झऱ्याच्या पाण्यावानी निर्मळ मन आणि दुसऱ्यासाठी सत्त झिजायची वृत्ती. अगं लाखात एखाद्याकडे असते असं. पोरं काय ग कोणाला पण होत्याल, पर जे तुझ्याकडं आहे ना ते जप, वाढीव. अगं कोणास ठाऊक, ही त्याचीच इच्छा असेल. तुला मूल न होऊ देना मग त्यानेच काहीतरी ठरवलं असेल. होईल पोरी होईल.
मालू, वास झालं बाई, जा झोप जा आता. सौभाग्यवती भव. काशीबाई, तुम्हाला मात्र अक्षी तुळशीवाणी सून मिळाली बघा.
वय तुळशीवानीच हाय व, ना फळ ना फूल, वांझोटी मेली.
मी काय म्हणते तुम्हासनी, पाठ का फिरवलीत माझ्याकडं?